नमस्कार मंडळी, आधीच सांगते, थंबनेल बघून हसत वगैरे जाऊ नका, कारण माझं मला थंबनेल बनवताना खूप हसायला येतं. पण ना सगळ्यांना कळालं पाहिजे म्हणून असे थंबनेल बनवावे लागतात बरं का. तर <clears throat> शांत झोप लागण्यासाठी मी काय करते याच्यावरच आजचा व्हिडिओ होता, कारण दोन ते तीन ताईंनी कमेंट केल्या होते की शांत झोप लागण्यासाठी तू काय करतेस. तर मी तुम्हाला सांगू का, तुमची जर झोप शांत होत असेल ना तर तुमचं वजन वाढत नाही. पण ज्यांना इन्सोमनिया आहे, ज्यांना झोप लागत नाही ना, त्यांना झोप न लागण्यामुळेच त्यांचं वजन वाढतं. तर झोप लागायची न लागायची लांबची गोष्ट झाली, पण तुम्ही आधी स्वतःला किती शांत ठेवताय ना याच्यावर सगळं डिपेंड असतं. म्हणजे कसं आहे, तुम्ही सारखी चिडचिड करताय, कुणावर तरी खेकसताय, ओरडताय, सारखी भांडणं करताय, तुम्हाला इकडचं तिकडचं टेन्शन आहे, त्याचा राग तुम्ही घरच्यांवर काढताय, बाहेरच्यांवर काढताय, अशा गोष्टींमुळे ना झोप लागत नाही. कारण आपण फटकन कुणाला तरी काहीतरी बोलून जातो, नेमकं ते झोपताना आठवतं की अरे मी त्याला असं बोलले होते, त्याला राग तर नसेल आला ना, किंवा मी असं नव्हतं बोलायला पाहिजे, मी असं ओरडायला नव्हतं पाहिजे, मी पोराला माझ्या मारायला नव्हतं, असं म्हणजे काय, म्हणजे मला हे सांगायचं की अशा भरपूर कारणं असतात. किंवा कुणावर तरी आपण पटकन खेकसून जातो आणि परत आपल्याला घरी आल्यावर वाटतं नाही असं नव्हतं करायला पाहिजे, मग त्या गिल्टमध्ये आपल्याला झोप येत नाही. किंवा कुणीतरी काहीतरी तिसऱ्याच व्यक्तीचं सांगितलेलं असतं. असं माझ्या बाबतीत पण होतं की म्हणजे जास्त करून असं रस्त्यावरचे भिकारी वगैरे जरी बघितलं ना, किंवा एखाद्याला म्हणजे असं घरी आल्यावर आठवतं की बाई कसं ना ह्यांचं आयुष्य, ह्यांना भेटलं असेल का जेवायला, ऊन किती लागतंय आपल्याला, एवढं एवढंसं, म्हणजे अशा खूप गोष्टी असतात जे आपल्याला स्ट्रेस येतो. तर आपलं मन शांत जर तुम्ही ठेवलं ना तर म्हणजे मी स्वतःला मंत्र वगैरे मी ऐकते आपलं नाही का, त्यानं मी स्वतःला शांत केले. पण तुम्हाला सांगू का, आपल्या शरीराची एक सायकल असते, बायोलॉजिकल सायकल असते आपल्या शरीराची. म्हणजे तुम्ही कधी उठचाल झोपाल, कधी सकाळी उठाल असं नाही. एक झोपायचा फिक्स टायमिंग ठेवायचा आणि एक उठायचा फिक्स टायमिंग ठेवायचा. ती जर तुम्ही ठेवलं ना तर तुम्हाला झोप लागणार आहे. दुसरं म्हणजे तुमची रूम जी आहे, म्हणजे मला जरी झोपायचं म्हणलं ना तरी मी ती डोळ्याला पट्टी वगैरे लावतात ना, ती पट्टी वापरायची, ती अन्वीनं तोडून टाकली. तुमची रूम अशी डार्क थंड पाहिजे, म्हणजे नाही का तुम्हाला झोपायला. आता ज्याला झोप येते ना त्याला उन्हात झोपवलं तरी झोप येते, तो 2 मिनिटात तो व्यक्ती घोरायला लागतो. अशा व्यक्तींकडे बघून तर मला भयंकर राग यायचा पहिला की आई गं मी एवढी तडफडतीये, एवढं काम केलं तरी मला झोप येत नाही, अशी कशी एखाद्याला झोप येते. येतो का नाही राग बघा, कमेंट करून सांगा. आपल्यासमोर आपल्याला झोप येत नाही तर कुणीतरी शेजारी घोरत पडले आपल्याला किती राग येतो. हां, तर दुसरं म्हणजे रूम एकदम शांत ठेवायची. अजून एक गोष्ट म्हणजे तुम्ही 4-7-8 मेथड वापरा. हे मी आधी वापरायचे, नंतर मी मंत्र वगैरे म्हणायला लागले. आता मी मंत्रच म्हणते. 4-7-8 मंत्र म्हणजे आपला देवाचा आहे बरं का, ध्यान करायचं. 4-7-8 मेथडमध्ये काय करायचं, 1 2 3 म्हणेपर्यंत श्वासात घ्यायचा असा, म्हणेपर्यंत श्वासात घ्यायचा. 7 7, ओके, 7 पर्यंत आत श्वास रोखून ठेवायचा. म्हणजे घेतला 1 2 3 4 इन, 7पर्यंत धरून ठेवला. आता 8 म्हणेपर्यंत बाहेर सोडायचा. 1 2 3 4 असं असं 8. समजलं का तुम्हाला? म्हणजे आता मी करून दाखवते तुम्हाला. माझं मी करते, मी काय बोटं मजली मलाच कळालं नाही, मनातली मनात काउंटिंग केलं मी. असं 4 4 सेकंद आत घ्यायला, 7 सेकंद रोखून धरायचा आणि 8 सेकंद बाहेर काढायचा श्वास. हे एक मेथड वापरू शकता. दुसरं म्हणजे अगदीच लागत नसेल, हे सुरुवातीला जेव्हा मी ऑफिसला जायचे ना तेव्हा करायचे. ऑफिसवरून रात्रीची घरी आले की मला लगेच झोप लागायची नाही, कारण प्रत्येकाचं हॉस्टेलचं टायमिंग वेगळं असतं. आम्ही गेलेलो असायचो, म्हणजे मी आणि माझी मैत्रीण होतो आम्ही एका गावच्या, आम्ही गेलेलो असायचो तेव्हा बाकीच्या पोरी उठलेल्या असायच्या, मग झोप लागत नाही. मग सगळ्यात बेस्ट ऑप्शन कोमट पाण्यानं आंघोळ करायचो आणि मग गाढ झोप लागायची. पण हे रोज रोज व्यक्ती करू शकत नाही, तर ते आम्ही हॉस्टेलला वगैरे जात होतो, हे मी घरी नाही करू शकत आता. ही एक मेथड आहे. अजून एक काय करायचं माहिती आहे का, असं झोपायचं आणि डोळ्यांची उघडझाक करायची. आता फॅनकडं बघतोय ना, कुठेही बघा तुम्ही, असं करायचं. एकटक कुठल्या तरी गोष्टीकडे बघायचं आणि डोळे उघडझाक करायचे. ही एक मेथड आहे मी आता जस्ट वापरते. मी स्वतःला ॲक्च्युली स्वतःला शांत ठेवलं ना, कोणत्याच कुणाच्याच कोणत्याच गोष्टीमध्ये राग मानायचा नाही, ती गोष्ट पॉझिटिव्हली घ्यायची. म्हणजे कसं होतं, आपल्याला इतकी सवय लागलेली असते ना की एखादी व्यक्ती आपल्याला चांगलं जरी सांगितलं ना त्यात आपण चुकीचा अर्थ काढत असतो. तर चुकीचा अर्थ ॲक्च्युली कधी काढायचा नसतो. प्रत्येक गोष्ट जर तुम्ही चुकीचा अर्थ काढत गेला ना, मग तुमचं कुणाचे नातेसंबंध चांगले राहणार. प्रत्येक गोष्टीतून पॉझिटिव्ह घ्यायचं ना, आपल्याला एखादी नाही गोष्ट पटली ना तर ती सोडून द्यायची. कुणाच्या बोलण्यानं काय कुणाला काय होत नाही. त्यामुळे स्ट्रेस अजिबात घ्यायचा नाही आहे. आणि मी तुम्हाला ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः हे डोळे झाकल्याबरोबर म्हणत राहायचं, म्हणत राहायचं, देवाचं ध्यान करत राहायचं, बरोबर झोप लागते. ह्याच्यासारखा खरं सांगते इतका रिलॅक्सिंग मंत्र आहे ना हा. म्हणजे मला आधी खरंच नव्हतं माहीत बरं का एवढं सगळं. मला पण झोपेचा खूप त्रास होता, पण आता मला खूप गाढ झोप लागते. इतकी गाढ झोप लागते की मी झोपलेली असल्यावर अन्वीनं सगळा गॅलरीत उद्योग केलेला असतो, काय ना काय केलेलं असतं, त्याचीसुद्धा मला खबर बात नसते. कुणी आलं तरी मला ती उठवते, मम्मी कोणतरी आलं आहे म्हणून. असं एवढी तुम्हाला गाढ झोपली लागली पाहिजे.
तर तुम्ही मला कमेंट करायची की तुम्ही आता यातली कोणती मेथड वापरणार आहे. सगळ्यात बेस्ट जर मेथड वापरायची तुम्हाला सांगू ना, तर स्ट्रेस घ्यायचा नाही आहे आणि झोपेमध्ये तुम्ही कोणत्याही तुम्हाला देवाचं ओम नमः शिवाय किंवा ओम गणगणपते नमः, तुम्हाला काय कोणत्या देवाचं तुम्ही ध्यान करत असाल त्या ध्यान करायचं आहे. अगदी शांत चिडचिड थांबवा, बघा किती झोप लागते. स्ट्रेस घेणं थांबवा, तुम्हाला घ्यायचा आहे तेवढा स्ट्रेस तुम्ही दिवसभरात घ्या, पण झोपताना बेडवर मी शांत आहे, मी स्वतःला शांत केलं आहे, मला कोणतंही टेन्शन नाही, मला झोपायचं आहे, मला गाढ झोप लागली पाहिजे, माझं शरीर व्यवस्थित राहिलं पाहिजे असं म्हणा, तुम्हाला काही त्रास होणार नाही, व्यवस्थित झोप लागेल. तर तुम्ही कमेंट करायची तुम्ही यातली कोणती मेथड वापरणार आहे. आणि आजचा व्हिडिओ आवडला का हे कमेंट करून सांगा. हा काय वेट लॉस रिलेटेड व्हिडिओ नव्हता, पण कमेंट येतात त्याला उत्तर देणं माझं काम आहे. तुम्ही एवढ्या विश्वासानं मला कमेंट करता, ताई झोप लागावी यासाठी काहीतरी सांग, म्हणून मी कमेंट करते. आणि काय काय कमेंट ना मला समजत नाहीत, म्हणजे ॲक्च्युली तुम्हाला काय म्हणायचं त्याला मी तिथं रिप्लाय पण करते की मला तुमचं म्हणणं काय समजलेलं नाही आहे. तुम्ही व्यवस्थित ते मराठी आणि इंग्लिशमध्ये मिक्स करून ते माझं माझं म्हणजे समजत नाहीत काय गोष्टी, तर तुम्ही राग मानून घेऊ नका. तुम्ही दुसऱ्या व्हिडिओला तशी व्यवस्थित कमेंट करा की नक्की काय तुम्हाला म्हणायचं आहे ते. बाकीचा तुमचा माझ्यावरचा विश्वास बघून मला फार आनंद होतो. असंच माझ्याबरोबर राहा आणि सगळ्या गोष्टी पॉझिटिव्ह ह्यानं घ्या, सगळं चांगलं होईल. Bye bye.